नमस्कार, मी अमर गावंडे Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या ऊसाला येणाऱ्या चार तारखेला चार ऑगस्टला जवळपास आता सात महिने पूर्ण होत आहे. हाईट भरपूर वाढलेली आहे, त्यामुळे बराचसा ऊस आपला खाली लोळत आहे. जमीन काळीची आहे, पाहू शकता पहा तुम्ही. त्यामुळे चांगली भरणी जरी आपण केली तर काय होते, ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस येतो तर त्यावेळेस ही जी काळीची माती आहे पूर्णपणे नरम येते आणि त्यामुळे ऊस जर वजन जास्त झालं ऊसाचं तर ॲटोमॅटिक एक साईड लोळत जातो. तर या ठिकाणी आपली अशी ड्रिप लाईन गेलेली आहे, त्यामुळे हे आपण दोन्हीकडचा ऊस एक साईड दाबून घेतलेला आहे. तर या प्रकारचे आता ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. आठ हजार पाच व्हेरायटी आहे. प्रत्येक स्टेजचा व्हिडिओ आपण आपल्या Agri Power चॅनलवर, Agri Power Facebook पेजवर आपण टाकलेला आहे. काय काय नियोजन केलं आहे ते पण आपण आत्तापर्यंत <clears throat> प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवलेला आहे. सुरू लागवणमधला सुरू हंगामी आपला ऊस आहे. जवळपास जानेवारीमध्ये आपली लागवण झाली आहे, त्यामुळे आपला बारा महिन्यात हा ऊस तुटणार आहे. त्या हिशोबाने सत्तर ते ऐंशीचा आपण टार्गेट या ऊसामध्ये ठेवून चालवतो. तर पाहू आता काय होतं. अशा प्रकारचे फुटवे, एवढ्या मोठ्या प्रमाणात फुटवे आणि जाळीसुद्धा तुम्ही ऊसाची पाहू शकता आणि हाईट पण पहा, हाईट पण पहा आता, ठीक आहे. एवढी हाईट आहे सध्या, ठीक आहे. अजून जवळपास तीन आणि दोन पाच महिने तोडणीला वेळ आहे आपल्या ऊसाला. तर ऊस कसा काय वाटतो आणि खरंच आपल्याला एकरी किती उत्पादन मिळेल. पाच बाय दीडवर आपली लागवण आहे. सहापासून तर जवळपास दहा फुटव्यापर्यंत असे फुटवे आपल्या एका एका ठिकाणी ऊसाला आलेले आहे आणि एकदम बारीक, जास्त एकदम बारीक कोणतेच ऊस तुम्हाला दिसणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.